गुड मॉर्निंग एवरीवन श्री कोचिंग क्लास युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्व स्वागत आहे मी पाटील पाटील मराठी इंग्लिश तर आज आपण पाहणार आहोत आपल्या श्री क्लास ची मुलं कशी इंग्लिश बोलतायत ते अरे आर यू रेडी टू स्पीक यस टीचर इंग्लिश क्लास डू स्टडी थर्ड क्लास मी शाळेत जातो आय गो टू स्कूल मी क्लासला जातो आय गो टू क्लास मी पाहतो आय सी मी पाहत नाही आड सी मी लिहितो राईट मी मदत करतो आय मी मदत करत नाही आयड हेल्प मी उडी मारतो मी उडी मारत नाही मी खेळतो मी खेळत नाही आय डोंट प्ले मी बोलतो आय स्पीक मी बोलत नाही आय आयड देन दे आर यू रेडी माझे माझे आहे तुझे तुझे आहे हे कोणाचे आहे हे आमचे आहे इथं बसण्याऐवजी तू शाळेला गेले पाहिजे इंस्टिट्यूट ऑफ सिटिंग पिझ्झा बर्गर खाण्याऐवजी तू फळे खायला पाहिजे ऑफ पिझ्झा बर्गर फ्रूट खेळण्याऐवजी तू अभ्यास करायला पाहिजे इंस्टिट्यूट ऑफ प्लेंग कृपया माझी मदत करा प्लीज हेल्प मी कृपया त्याची मदत करा प्लीज हेल्प हिम कृपया आमची मदत करा प्लीज हेल्प बस तू शाळेला किती वाजता जातो ऍट व्हॉट टाइम डू यू गो टू स्कूल तू सकाळी किती वाजता उठतो ऍट व्हॉट टाइम डू यू वेक अप मॉर्निंग मी क्रिकेट खेळतो आय प्ले क्रिकेट मी क्रिकेट खेळलो आय प्ले क्रिकेट मी क्रिकेट खेळेल आय विल प्ले क्रिकेट मी हॉकी खेळत आहे आय एम प्लेइंग हॉकी मी हॉकी खेळत होतो आय वॉज प्लेइंग हॉकी मी हॉकी खेळत असेल आय विल बी प्लेइंग हॉकी मी टेनिस खेळलो आहे आय प्लेड टेनिस मी टेनिस खेळलो होतो आय हॅड प्लेड टेनिस मी टेनिस खेळलो असेल आय विल हॅव प्लेट टेनिस मी लिहितो आय राईट मी शिकतो आय लर्न मी शिकवतो आय मी दार बंद केले आय क्लोर मी गाणे गाऊ शकतो आय कॅन सिंग मी शाळेत जात आहे आय एम गोइंग टू स्कूल तुला इंग्रजी बोलण्याची गरज आहे यू नीड टू स्पीक इंग्लिश मला पाण्याची गरज आहे आय नीड वॉटर मला पाणी पिण्याची गरज आहे नीड टू ड्रिंक वॉटर